गणपती बाप्पाला मोदक इतकं का आवडतं? तुम्हाला माहीत आहे का यामागचं पौराणिक रहस्य? चला, आज जाणून घेऊया ही गोड गोष्ट. गणपती बाप्पाला मोदकप्रिय असं का म्हणतात? फक्त गोड म्हणून नाही, तर यामागे आहे एक खास कथा आणि शास्त्रीय कारणसुद्धा. एकदा भगवान शिव आणि पार्वती देवींना एक अनोखा गोड पदार्थ मिळाला. त्यांनी ठरवलं, हा पदार्थ कोणाला द्यायचा? गणेश आणि कार्तिकेय यांच्यात स्पर्धा ठेवली. जो पृथ्वीची फेरी मारून पहिला येईल त्याला हा गोड पदार्थ मिळेल. कार्तिकेय लगेच मोरावर बसून निघाला. पण गणपती बाप्पाने विचार केला, माझ्या आईवडिलांच्या चरणीच माझं जोग आहे. म्हणून त्यांनी आईवडिलांची परिक्रमा केली आणि म्हणाले, तुमच्याभोवती फेरी मारली म्हणजे संपूर्ण जग फिरलो. या बुद्धिमत्तेमुळे गणपती विजयी झाले आणि पार्वतीने त्यांना तो गोड पदार्थ दिला. तोच होता मोदक. तेव्हापासून गणपती मोदकप्रिय झाले. मोदक हा फक्त गोड नसून आरोग्यासाठी उत्तम आहे. उकडलेला मोदक पचायला हलका. त्यात नारळ, गूळ, तूप असतं, जे शरीराला ऊर्जा आणि पोषण देतात. म्हणूनच प्राचीन काळी हा पदार्थ सात्विक मानला गेला. या कथेचं सार म्हणजे खरा विजय तोच जो बुद्धीने आणि आदराने मिळतो. गणपती बाप्पा आपल्याला शिकवतात की शॉर्टकट नको, विचार करून योग्य मार्ग घ्या. जर ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, तुम्ही बाप्पाला किती मोदक अर्पण करणार आहात. आणि अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.